मित्रांनो नमस्कार, मी आज आहे आलाडो या ठिकाणी आणि आलाडो या ठिकाणी हे जे सुंदर परिसर दिसत आहे तुम्हाला पाहू शकता. हे जे बिल्डिंग आहे या बिल्डिंग्समध्ये सिपना महाविद्यालयामार्फत जे हेल्थ सेंटर चालवलं जात आहे आणि त्याचे हेड आहेत आदरणीय प्रशांत गावंडे सर, जे मागील पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून या ठिकाणी शारीरिक शिक्षणचे प्राध्यापक म्हणून सिपना महाविद्यालयात काम करत आहे आणि त्यांनी म्हणजे जवळजवळ खूप विद्यार्थी शारीरिक शिक्षणामध्ये इथं घडवलेले आहेत. आणि आज अशा आदरणीय सरांची म्हणजे ज्यांना जे स्वतः आज जवळजवळ त्यांचं किती सर्व आहे आपलं अठ्ठावन्न वयाच्या अठ्ठावन्न वर्षी तुम्हाला पंचवीस सव्वीस वर्षाच्या तरुणासारखे बिलकुल दिसतात.
माझं अठ्ठावन्न.
म्हणजे आजही त्यांचं जे चेहऱ्यावरचं ग्लो आहे ते कारण त्यांची बॉडी फिटनेस काय आहे, तर त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते खेळत असतात आणि स्वतःही व्यायाम करतात, स्वतःही खेळतात, स्वतःही जिमचा वापर करतात म्हणून आणि इतरांनाही त्यासाठी प्रेरित करतात. तर आदरणीय सरांना अशी विनंती करतो की आपल्या हेल्थ सेंटरविषयी थोडक्यात माहिती सांगावी.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत गावंडे, सिपना कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय चिखलदरा येथे मागील पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे आणि मागील जवळपास सहा ते सात वर्षापासून आलाडो येथील प्रस्तावित जागेमध्ये व्यायामशाळा व चेंजिंग रूम जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाअंतर्गत मिळालेल्या ग्रँटमध्ये आपण हे बनवलेलं आहे आणि यामध्ये व्यायामशाळेकरता साहित्यसुद्धा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि या माध्यमातून आलाडो प्रस्तावित जागेमध्ये व्यायामशाळा सुरू झालेली आहे. बरेच विद्यार्थी इथे मागील पाच सहा वर्षापासून हेल्थ सेंटरचा उपयोग करतात आणि इथे जे ना इथे जे विद्यार्थी आहे ग्रामीणमध्ये यांना याचा लाभ व्हावा, यांची हेल्थ चांगली व्हावी हा उद्देश ठेवून आमच्या महाविद्यालयाने इथे अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था केलेली आहे. पी एम उषा अंतर्गतसुद्धा याची डेव्हलपमेंट करण्यात आलेली आहे, कलरिंग करण्यात आलेलं आहे आणि काही साहित्य तिथे लावण्यात आलेलं आहे. तर याचा उपयोग येथील विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी एक अपेक्षा आहे माननीय प्राचार्य डॉक्टर राजेश जयपूरकर सर आणि आमच्या संस्थेची सुद्धा. तर विद्यार्थ्यांना आवाहन राहील की या हेल्थ सेंटरचा त्यांनी उत्कृष्टपणे उपयोग करावा.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा परिसर किती सुंदर असा परिसर आहे. म्हणजे इथं झाडं भरपूर प्रमाणात आहेत. तुम्हाला आंब्याची झाडं दिसतील, आंब्याची म्हणजे समजा बागेसारखेच आहे. त्यानंतर हा जो इकडे परिसर आहे पहा, इकडे खूप झाडं आहेत आणि खाली दोन ते तीन तलाव आहेत. म्हणजे या बाजूला सुद्धा तलाव आहे आणि या बाजूला सुद्धा तलाव आहे आणि या ठिकाणी हे हेल्थ सेंटर उभारण्यात आलेलं आहे आणि अतिशय म्हणजे उत्कृष्ट असं हे पाऊल आहे. मित्रांनो पहा, हे डंबेल्स आहेत आणि हे डंबेल्स कसे वापरतात सर, मला थोडक्यात सांगा सर.
मित्रांनो, हे डंबल्स आहेत. हे डंबल्स या प्रकारे हातात घेऊन याचा उपयोग आपण आपल्या शोल्डरच्या डेव्हलपमेंटसाठी करतो.
हो. हो.
या प्रकारे पिकअप करायचे आहे, उचलायचे आहे आणि त्यानंतर आपण याचा वेगवेगळ्या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो.
हो.
जसं उदाहरणार्थ वर करतो आहे आपण, नंतर आपण बाजूला करतो आहे, नंतर समोर करतो आहे.
हो. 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 हो.
या प्रकारे आपण त्याचा उपयोग करतो. जसं हे हा या प्रकारचा व्यायाम आहे.
हो. हो हो. क्या बात है.
नंतर या प्रकारचा व्यायाम आहे.
हो.
तर शोल्डरचं अशा प्रकारे आपण डेव्हलपमेंट या डंबलद्वारे होऊ शकते.
बरोबर. क्या बात है, अतिशय सुंदर सर.
हा, हे सुद्धा बार्बेल आहे. या बार्बेलच्या माध्यमातून चेस्ट एक्सरसाइजेस आणि शोल्डर एक्सरसाइजेस केल्या जातात.
हं. हं.
आणि हे त्याच्या वेट प्लेट आहे, म्हणजे आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे आपण ह्या प्लेट बदलवायची आहे आणि त्याच्यावर लावायच्या बार्बलवर आणि ते बार्बल उचलून आपण शोल्डर व्यायाम आपण याच्यावर करू शकतो.
हां. हो. म्हणजे समजा शंभर किलोपासून तर पन्नास साठ किती तुम्हाला जेवढं उचला जाते, तुमची क्षमता आहे, क्षमतेप्रमाणे उचलू शकतात.
तशा प्रकारचे आपले हां, आणि आपली जर डेव्हलपमेंट करायची असेल तर आपल्या कमी वेटपासून तर जास्त वेटपर्यंत आपण त्याचा व्यायाम करू शकतो हळूहळू.
हो.
या प्रकारे इथे बसायचं आहे.
हं. हं.
आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात सुद्धा वेट असतं.
हो.
हे वेटचं इथे ही पिन लावलेली आहे.
हो.
आपल्याला जितक्या वेटचं उचलायचं आहे त्या प्रकारे हे पिन ॲडजस्ट करायची आहे. जसं उदाहरणार्थ आपल्याला जास्त वेट करायचं तर इथे खाली घेतली, कमी वेटचं करायचं तर आपल्याला इथे घेतली.
हो. हो. हो.
आणि याप्रमाणे आपण ही बार्बेल, ही सुद्धा बार्बेलच आहे.
हो.
येथे चेस्टसाठी आणि शोल्डरसाठी व्यायाम करू शकतो.
हो.
मी तुम्हाला करून दाखवतो आहे.
हो.
या प्रकारे हे होल्ड करायचं आहे आणि हा असा या बाजूने पण आपण करू शकतो, मागच्या बाजूने आणि समोरच्या बाजूने सुद्धा चेस्टसाठी आपण करू शकतो.
हो. हो. क्या बात है.
या प्रकारे याचा व्यायाम केला जातो.
हो.
यामध्ये शोल्डर डेव्हलप होतात आणि चेस्ट मसल डेव्हलप होतात आणि आर्म सुद्धा याच्यामध्ये डेव्हलप होतो.
हो. हो. डेव्हलप होतात.
खाली लेटायचं आहे आणि हे चेस्ट चेस्टसाठी असतं.
हां. हं.
हा यामध्ये असं लेटून त्याच्या खाली झोपून आपण
अच्छा अच्छा. हो. हं.
हा व्यायाम करायचा आहे. खाली लेटून
हो.
असं हे झालं की असा हा व्यायाम करायचा आहे.
हो.
यात सुद्धा वेट आपण कमी जास्त करू शकतो.
हो. क्या बात है.
ठीक आहे. करायचं आहे, पायाच्यावर घ्यायचे मग आणि खाली वर करायचं, म्हणजे हे डेव्हलप होतं.
हो. हो. अच्छा अच्छा.
आपला वेस्टचा वेस्ट आहे आणि या वेस्टला व्यायाम करण्याकरता हे वेस्ट ट्विस्टर आहे या मल्टी जिममध्ये आणि यामध्ये व्यायाम या प्रकारे रोटेट करून स्वतःला केला जातो.
हो. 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 अच्छा अच्छा. क्या बात है.
यामध्ये पुन्हा तुम्ही मागे पकडून सुद्धा आपण या प्रकारे त्याला करू शकतो.
हं. हो. बापरे.
केला आणि हे असं उचलून
हं. हो. क्या बात है.
या प्रकारे आहे.
हां
बरोबर आहे ना?
हां हां हां
हे दोन्ही बाजूला आहे अशा प्रकारे, बरोबर ना? या प्रकारे व्यायाम करणे, बरोबर.
हां हां
आता हे कसं आहे, अशा प्रकारे करू शकतो तुम्ही बॅक या प्रकारे इथं पकडायचं हे आणि मग कमी जास्त करायचं.
हां हां हां. तर मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट असं हे म्हणजे याला काय म्हणूया जिम आहे, जे आपल्या चिखलदरा या हिल स्टेशनवर सिपना महाविद्यालयामार्फत चालविला जातो आणि अतिशय कमी शुल्क म्हणजे शंभर रुपये म पर मंथ, म्हणजे याला काय मेंटेनन्स खर्च जो म्हणतो त्याला आपण, एवढाच खर्च चार्ज इथं लागतो. आणि पाहू शकता तुम्ही, अतिशय उत्कृष्ट असं आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांना जिमची आवड आहे, स्वतःचं शरीर फिट ठेवायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच इथं यावं. तर धन्यवाद मित्रांनो.